नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ नेहमीपेक्षा थोडासा वेगळा आहे, ज्यामध्ये रेसिपी तर तुमच्याशी शेअर करणार आहेच, पण त्यासोबतच एक छोटासा व्लॉग आहे ज्यामध्ये मी माझ्या मुलीचं खेळण्याचं कलेक्शन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की सध्या खूप बिझी असं माझं शेड्यूल चाललं आहे, त्यामुळे जे आपल्या मील प्लॅनिंगचे व्हिडिओज असतात किंवा खूप साऱ्या रेसिपीज एकाच व्हिडिओमध्ये येतात, तर तेवढ्या रेसिपीज बनवायला मला वेळ नाही आहे, कारण सध्या नवीन घराचं काम चालू आहे आणि तिकडे पण लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे थोडंसं यूट्यूबकडे म्हणा किंवा मग रेसिपीजकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. म्हणून मला असं वाटलं की आता थोडंसं व्लॉगिंगकडे लक्ष द्यावं, जेणेकरून आमची जी जर्नी आहे म्हणजे नवीन घरात शिफ्ट होण्याची, तीसुद्धा तुमच्याशी शेअर करता येईल. तर आजची जी रेसिपी आहे ती आहे एक साध्या सोप्या अशा लाडूंची, जे आपण अजिबात गॅस न पेटवता बनवणार आहोत. तर हे लाडू आपण खजुराचे बनवणार आहोत, सोबत काही ड्रायफ्रूटसुद्धा आहेत. तर इथे मी साधारण 200 ग्रॅम खजूर होते, ज्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. आजचे हे जे लाडू आपण बनवणार आहोत ते गॅस न पेटवता बनणारे लाडू आहेत. अगदी 10 मिनिटात झटपट आपण हे लाडू बनवू शकतो. आणि आज मी हे लाडू बनवणार आहे अगारोच्या रॉयल हँड ब्लेंडर अँड चॉपरमध्ये. हे इलेक्ट्रिक हँड ब्लेंडर आहे, 1500 वॉट ह्याची जी मोटर कॅपॅसिटी आहे. तर तुम्ही हे जे लाडू आहेत हे आपल्या साध्या मिक्सरच्या भांड्यातही बनवू शकतात. पण बऱ्याचदा काय होतं ना, हे मिक्सरच्या भांड्यात खजूर म्हणा किंवा मग आपले ड्रायफ्रूट जसं की बदाम, तर हे पटकन बारीक होत नाहीत किंवा मग मिक्सर त्याच्याने खराब होऊ शकतं. पण हे जे अगारोचं ब्लेंडर आहे ह्याच्याने आपण बऱ्याच भाज्यासुद्धा चॉप करू शकतो किंवा हे ड्रायफ्रूटसुद्धा आपण ह्याच्यात बारीक करू शकतो. ह्याची कॅपॅसिटी 1500 वॉटची आहे, त्यामुळे अगदी इझिली आपण हे ब्लेंड करू शकतो. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी साधारण 200 ग्रॅम खजूर घेतलेत आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हे आता आपल्याला छान चॉप करून घ्यायचे. तर त्यासाठी इथे ह्या ब्लेंडरमध्ये मी हे सगळे खजूर काढून घेतले. वरती जे अटॅचमेंट आहे ती लावायची आणि त्यानंतर मी हे सगळं छान ग्राइंड करून घेते. आता हे पहा, इथे हे छान बारीक झालेलं आहे. ह्यात आपण काही ड्रायफ्रूट टाकू. जसं की सगळ्यात आधी मी इथे थोडेसे काजू, म्हणजे साधारण अर्धी वाटी काजू असतील आणि अर्धी वाटी बदाम टाकून घेतले. आणि हे सगळं आता आपल्याला अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हे मिक्सरला फिरवू तर तेव्हा हे आपोआप असे एकजीव होत जातील. फक्त अधूनमधून थोडंसं चमच्याने त्याला खालीवर करायचं, म्हणजे वरती काही बदामाचे किंवा ड्रायफ्रूटचे काप राहिले असतील तर ते थोडेसे खाली जातील आणि ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतील.
तर इथे मी हे सगळं छान बारीक करून घेतलं आणि हे आता एका ताटात काढून घेतलं. हे पहा, आपल्याला याच्यात अगदी साखर, गूळ किंवा तूप असं काहीच टाकण्याची आवश्यकता पडत नाही. हां, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात ते ॲड करू शकतात, पण ऑलरेडी खजूर गोडच असतात आणि आपण इथे दुसरं काहीही वापरलेलं नाही आहे, फक्त काजू बदाम टाकले, तर त्यामुळे दुसरे कुठलीही जी गोष्ट आहे किंवा जिन्नस आहे ते वापरण्याची गरज पडत नाही. हे सगळं मी चांगलं एकजीव करून घेतलं आहे आणि आता हे एकजीव झाल्यानंतर याचे छोटे छोटे लाडू वळून घेते. तर हे लाडू वळताना हे पहा, आपल्याला हवे तेवढे आपण छोटे मोठे वळू शकतो, पण हे लाडू बऱ्यापैकी जड असतात, हेवी असतात, तर त्यामुळे खाल्ल्यानंतर एक छोटा लाडू जरी खाल्ला ना तरी अगदी समाधान होतं. तर त्या अंदाजाने आपण हे लाडू वळून घ्यायचे. मी तर असे थोडेसे छोटे छोटे लाडू इथे वळून घेतलेले आहेत. आणि हे जे 200 ग्राम खजूर होते यामध्ये साधारण 15 ते 20 लाडू तयार झालेत, ज्यामध्ये आपण अगदी पाववाटी बदाम आणि पाववाटी काजूसुद्धा वापरले होते. तर लाडू इथे सगळे वळून झालेत. आता हे जे एक खजूरचाच बॉक्स होता त्यामध्येच मी हे लाडू काढून ठेवते. हे लाडू आपण आपल्या असंच बाहेरही ठेवू शकतो किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकतात. तर आता हे लाडू किती दिवस टिकतात हे मी तुम्हाला परफेक्ट सांगू शकत नाही, कारण हे लाडू टिकण्याच्या आधीच संपतात. तर त्यामुळे मी अजून तरी तुम्हाला ह्याचं किती दिवस टिकतील हे सांगू शकत नाही, पण एक अंदाजे आपण 8 दिवस धरू की 8 दिवसपर्यंत हे लाडू टिकू शकतात. फ्रीजमध्ये ठेवले तर जास्त दिवस टिकतील. मध्यंतरी मी एक कम्युनिटी पोस्ट केली होती ज्यामध्ये मी विचारलं होतं की गार्गीचे काही गेम्सचं किंवा खेळण्यांचं कलेक्शन आहे जे तुम्हाला बघायला आवडेल का. तर खूप जणांनी म्हटलं की हो, आम्हाला ते कलेक्शन पाहायला आवडेल. तर म्हणून मी आज तुमच्याशी हे शेअर करते, कारण बऱ्याचदा कसं असतं ना, कधी आपल्याला लहान मुलांना बर्थडे गिफ्ट द्यायचं असतं किंवा काहीही कार्यक्रम असेल तर त्याचं आपल्याला जर गिफ्ट द्यायचं असेल तर मोठा प्रश्न पडतो की गिफ्ट काय द्यायचं. तर फक्त एक आयडिया यावी म्हणून मी हे जे गिफ्टचं कलेक्शन आहे किंवा गेम्सचं जे खेळण्यांचं जे कलेक्शन आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा जो पहिला जो गेम आहे हा आहे क्रॉसवर्डचा. मी तुम्हाला जवळून सुद्धा हे गेम्स दाखवेल आणि ते कसे खेळतात किंवा काय हे थोडक्यात तुम्हाला सांगेल. तर यात असे अक्षरं दिलेले असतात इंग्लिशचे ABCD पासून आणि मल्टिपल अक्षरं असतात ते, तर त्याच्यापासून आपल्याला वेगवेगळे शब्द तयार करायचे असतात. तर मुलांना कसं आता नवीन जेव्हा इंग्लिश शिकायला सुरू करतात किंवा मग शाळेत जातात आणि त्यांना शब्द किंवा स्पेलिंग शिकवले जातात, तर हा गेम खेळून त्यांचं जे स्पेलिंगसाठीचं म्हणा किंवा मग आपण एक थोडक्यात एक अभ्यास होतो किंवा शब्दसंग्रह वाढतो. तर असा हा गेम आहे, मी तुम्हाला हा जवळून दाखवेनच. पुढचा गेम तुम्हाला दाखवते.
पुढचा आहे हा पझल गेम आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे सीझन दिलेले आहेत. आता आपल्या भारतात तर 3च सीझन असतात, हा गेम असेल फॉरेनचा, यांच्यात 4 सीझन दिलेले आहेत आणि ह्या सीझनचं पझल दिलं आहे, कोडं दिलं आहे, ते आपल्याला जोडून जोडून ते तयार करायचं असतं चित्र. जसं इथे दाखवलं आहे ना ह्या बॉक्सवरती, तर तसेच ते आतमध्ये पझल दिलेले आहेत आणि ते जोडून आपल्याला हे चित्र पूर्ण करायचं असतं. हा खूप सुंदर असा गेम आहे. तर हा आहे इंडियन आर्ट, जी आपली वारली पेंटिंग किंवा वारली आर्ट आपण ज्याला म्हणतो, तर त्याचा हा गेम आहे. यामध्ये सुद्धा खूप छान असं हे जे तुम्हाला पेपर दिसत आहेत ना, हे अशी डिझाईन आपल्याला तयार करायची असते. तर हे मी तुम्हाला जवळून दाखवेल तेव्हा लक्षात येईल. पुढचा हा जो गेम आहे तो आहे सर्कल्सचा. ह्याच्यात असे छोटे छोटे गोल गोल सर्कल आहेत आणि त्याला मागून चुंबक जोडलेला आहे, मॅग्नेट आहे. तर त्याच्या आपण एक अशी डिझाईन तयार करू शकतो, कुठलंही चित्र तयार करू शकतो, तर असं होतं हे माझ्या मुलीच्या खेळण्यांचं म्हणजे गेम्सचं कलेक्शन.
घर बनवू शकतो, फळं बनवू शकतो, गाडी, असे कुठलेही चित्र त्याच्याने बनवता येतात.
तर आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
तर हे सुद्धा मुलं बऱ्यापैकी चांगले एन्जॉय करतात आणि एंगेजिंग असं गेम आहे.
तुम्हाला अजून असे वेगवेगळे कोणते टॉपिक पाहायला आवडतील किंवा कोणत्या टॉपिकवरती मी व्लॉग बनवला तर तुम्हाला पाहायला आवडेल, हे मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवा.
हा आहे कलर इटचा. यामध्ये असे काही पेपर दिलेले आहेत, हार्ड पेपर आहेत आणि ज्यावरती क्रेयॉनचे जे कलर असतात, खडूचे रंग, तर त्याच्याने आपल्याला रंग करायचा असतो, म्हणजे कलर भरायचा असतो आणि आपल्याला हवं तर आपण ते कलर पुसूही शकतो, म्हणजे आपण भरपूर वेळा ह्यातले पेपर हे यूज करू शकतो.
शक्य असेल तर मी ते सगळे टॉपिक किंवा जे सगळे ते व्हिडिओ कवर. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि शेअरसुद्धा करा. त्यासोबतच चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन टॉपिकसोबत.
आणि हा सुद्धा खूप छान गेम आहे, हा आहे युनिकॉर्न मंडल आर्ट.
तोपर्यंत बाय बाय. तर जे मंडला आर्ट असतं तर त्याचे हे युनिकॉर्नचे वेगवेगळे चित्र यात दिलेले आहेत आणि मंडला आर्टचा जो प्रकार आहे तर तसा हा प्रकार आहे. यामध्ये स्केच पेनसुद्धा मिळतात आणि त्या स्केच पेन वापरून हे कलर करायचं असतं. चला आता तुम्हाला हे गेम जवळून दाखवते. अजून एक राहिलं तर हे बघा, ह्याच्यात ह्या डब्यामध्ये ह्या अशा काड्या आहेत, बऱ्याचशा काड्या आहेत, ह्या पण तुम्हाला दाखवते. हा सुद्धा खूप छान गेम आहे. हा लहान मुलांना काय मोठ्यांना सुद्धा खूप आवडतो. एकदा काय खेळायला बसलं ना की वेळच कळत नाही, म्हणजे मोबाईलपेक्षा तरी बरा. तर आता सगळ्यात आधी हा गेम उघडून दाखवते. हे असे युनिकॉर्नचे वेगवेगळे पोस्टर्स दिलेले असतात. हे पहा, हे काही जे आहेत ह्याच्यामध्ये अजून कलर करायचं राहिलं आहे. तर हे असे पोस्टर दिलेले असतात आणि हे असे स्केच पेन्स असतात, ह्याच्याने आपल्याला असं कलर करायचं असतं, म्हणजे मुलांना खूप छान असं वाटतं. आणि हे जे इथे हे जे 3 छिद्रे दिसत आहेत तर यामध्ये आपण हे अडकवून असं एखाद्या भिंतीला म्हणा किंवा मग कुठेतरी आपण ते टांगू शकतो.
एक मिनिट हां, तुम्हाला दाखवते की आपण कसं टांगू शकतो ते. तर हे पहा, हे थोडंसं झूम करून दाखवते म्हणून ब्लर दिसतंय. तर असं हे आपण भिंतीला वगैरे हे टांगू शकतो. हा जो दुसरा गेम आहे हा आहे कलर इटचा. आता यातले जे रंग होते, क्रेयॉनचे रंगसुद्धा याच्यासोबत मिळतात, ते आता माझ्या मुलीने कुठेतरी ठेवले असतील, पण ठीक आहे. हे असे ते वेगवेगळे पक्षी असतात. हे पहा, आपला फोटो कसा असतो तसे हे प्रिंट आहे आणि त्याच्यावरती आपल्याला त्या खडूच्या रंगांनी कलर करायचं असतं. हे असं, आणि हे कलर केलेलं आपल्याला पुसताही येतं. जे कापडाने पुसलं ना की हे लगेच स्वच्छ होतं आणि मग याच्यावर आपण पुन्हा कलर करू शकतो. हां, आता हा जो गेम आहे तो आहे सर्कल्सचा. तर अशी ही मॅग्नेटची पाटी असते, ही ठेवायची आणि यासोबत हे असे सर्कल्स मिळतात. तर हे सर्कल यावरती लावून वेगवेगळे आकार आपल्याला तयार करता येतात. आणि हे सर्कल्स आहेत ना, हे पहा, हे अशा याच्यात मिळतात. हे नंतर आपल्याला हवे तेवढे आपण काढून घ्यायचे आणि यूज झाले की असे एखाद्या कॅरी बॅगमध्ये ठेवायचे, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा ते वापरता येतात. आणि त्याच्यासोबत हे असं जे याला काय म्हणतो आपण मॅन्युअल, ते मिळतं, ज्याचा वापर करून आपण वेगवेगळे हे आकार तयार करू शकतो. इथे दिलेत तसे वेगवेगळे आकार आपण त्या गेम्सपासून बनवू शकतो. आता हे जे आहे हे इंडियन आर्ट, आपलं हे वारली आर्ट. हां, तर ह्याच्यासोबत हे पहा, हे असे पेपर मिळतात. आता ह्या पेपरवरती काहीच नाही, प्लेन आहे, फक्त वेगवेगळ्या आकारात हे कापलेले आहेत. थोडेसे असे जाडसर पेपर आहेत, आपला पुठ्ठा कसा असतो तसे हे पेपर आहेत, कार्डबोर्डचे असतात ना तसे. आणि त्याच्यासोबत हे असे वेगवेगळे आकार आहेत कापलेले. आता ह्या आकारांवर इथे जे दिलं आहे असे काहीतरी पेंटिंग करायचं, वारली आर्ट इथे पाहून पाहून ते काढायचं आणि हे कलर त्याच्यासोबत येतात. आणि हे पहा, ह्या लेस येतात त्याच्यासोबत, तर ही लेस त्याच्यात अडकवून त्याचं असं छानसं आपण बॉक्स म्हणा किंवा मग असे वेगवेगळ्या गोष्टी तयार करू शकतो. जसं की इथे दिलं आहे ना असंच हे बांधून आपल्याला ह्याचे बॉक्स तयार करता येतात, पर्स तयार करता येते. हे पहा, अशी हे असे वेगवेगळ्या गोष्टी बनवता येतात. आता हा जो गेम आहे याचं मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यात पझल्स असतात. आता हे तिला वेगवेगळ्या पर्समध्ये वेगवेगळे जे पझल आहेत म्हणजे वेगवेगळ्या सीझनचे, तर ते आम्ही ठेवून दिलेत. हे पहा, असे हे पझल असतात आणि हे जोडले की मग कुठला तरी एक सीझन तयार होतो. हा सुद्धा छान गेम आहे. गार्गीला तर फार आवडतो आणि तिला आता प्रॅक्टिस झाली त्यामुळे ती एकदम पटापट हे पझल सॉल्व करते. आणि हा एक गेम आता जो आहे क्रॉसवर्डचा, तर ह्याच्यात आपली सापशिडी कशी असते तर तसा हा बोर्ड मिळतो. त्यानंतर ह्या पट्ट्या ह्याच्या आजूबाजू लावायच्या किंवा हा बोर्ड ह्या पट्टींवर ठेवायचा आणि हे असे अक्षरं असतात. आता हे अक्षरं जोडून आपल्याला काहीतरी स्पेलिंग्स किंवा काहीतरी शब्द तयार करायचे असतात. हे ह्या ज्या काड्या आहेत त्यामध्ये हे असे आकार येतात, चौकोन, गोल, त्रिकोण आणि ह्या अशा काड्या आहेत त्या पण छोट्या मोठ्या अशा वेगवेगळ्या आकारात ह्या काड्या येतात. तर ह्या काय करायच्या असतात, असं एकमेकांना जोडून ह्याचा आपण काहीतरी तयार करू शकतो. जसं की खुर्ची, टेबल, कॉम्प्युटर, बाहुली असं काहीही बनवता येतं ह्याच्याने. आणि हे खूप सारे, हे बघा केवढ्या आहेत, एवढ्या काड्या आहेत आणि ह्याच्यासोबत आपल्याला हे वेगवेगळ्या वस्तू बनवता येतात. आणि वेळ तर असा जातो ना, कारण अगदी छान क्रिएटिव्ह गोष्ट असते, छोटीशी गोष्ट आहे, काही खूप महाग नाही आहे. ते काहीतरी 79 रुपयाच्या त्या काड्या आहेत. तर पण त्याच्यापासून एवढ्या वेगवेगळ्या गोष्टी बनवता येतात की आपला वेळही छान जातो. म्हणजे मुलांचा काय मोठ्यांचासुद्धा एकदा जर ते खेळायला बसलं ना की आपल्याला असं वाटतं ही वस्तू बनव, ती वस्तू बनव.